नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नववर्ष स्वागत समिती आयोजित भव्य दिव्य शोभायात्रेच्या स्वागतासाठी आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून भव्य महाकुंभ नगरी साकार. शोभायात्रेत नागरिकांना पौराणिक संस्कृतीचा अनोखा अनुभव. हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी आणि भारतीय संस्कृतीचा प्राचीन वारसा जपण्यासाठी आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांनी पनवेलमध्ये शोभायात्रेच्या स्वागताप्रसंगी साकारलेली महाकुंभ नगरी सर्वांच्या आकर्षणाचा केंद्र ठरली. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर या अनोख्या उपक्रमाने नागरिकांना हिंदू नववर्षाचा एक वेगळा आणि अविस्मरणीय अनुभव मिळत होता. समस्त हिंदू नूतन वर्षा शोभायात्रा समिती, सर्व पनवेलकर नागरिक यांचे आमदार विक्रांतदादा पाटील आणि सहकार्यांनी अतिशय जल्लोषात महाकुंभ नगरीत हार्दिक स्वागत केले. महाकुंभ नगरीचे विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे कुंभमेळ्यातील भव्य दिव्य श्री महादेवाची प्रतिकृती, साधुसंतांच्या प्रतिकृती आणि बांधवांवर झालेली जेसीबीच्या साहाय्याने फुलांची भव्य उधळण. आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या अनोख्या संकल्पनेने उपस्थितांना अध्यात्म आणि संस्कृतीचा अनुपम संगम अनुभवायला मिळाला. आमदार विक्रांतदादा पाटील यांनी सांगितले की हिंदू धर्माचा इतिहास आणि कुंभमेळ्याची परंपरा ही आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. या महाकुंभ नगरीच्या माध्यमातून आपल्या मूळ संस्कृतीचा अभिमान रुजवण्यासाठी आणि नव्या पिढीला आपल्या गौरवशाली वारशाचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करत आहोत. तसेच प्रयागराज कुंभमेळा भक्तिभावात यशस्वी झाला असून आता तयारी आगामी काळात नाशिक येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची हा देखील एक संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. गुढीपाडवा हा सण नववर्षाची सुरुवात तर करतोच, शिवाय विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. या सणाच्या निमित्ताने महाकुंभ नगरीत साकारलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. फुलांची उधळण, पारंपरिक संगीत आणि साधुसंतांच्या प्रतिकृतींनी सजलेली ही नगरी पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी आमदार विक्रांत पाटील यांनी सर्व माता भगिनी, युवाशक्ती, ज्येष्ठ नागरिक सर्वांनाच गुढीपाडवा आणि नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, पनवेल.
उडवत राहा, उडवत राहा, कंटिन्यू उडवत राहा, थोडा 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 थोडा.